अबोली या मालिकेच्या चार जूनच्या भागामध्ये अंकुश अबोलीला कॉल करतो आणि अबोली, आत्ताच मला हॉस्पिटलमधून कॉल आला होता की भावनाला सोडलेलं आहे, बघ बरं त्या कुठे गेल्यात ते, म्हणजे मला ना त्यांची काळजी वाटते. यावरती अबोली म्हणते, सर बघतीये मी हे सगळं. यावरती अंकुश म्हणतो, बघतेस म्हणजे म्हणजे तुला समजलं होतं का आधीच? अबोली म्हणते, नाही सर, पण छोटी आई माझ्यासमोरच आहे. यावरती अंकुश म्हणतो, मग तू एक काम कर, त्यांना ताबडतोब आपल्या घरी घेऊन जा, इथे तिथे त्यांना कुठेही ठेवू नकोस, ताबडतोब आपल्या घरी घेऊन जा, रस्त्यामध्ये काहीतरी बरं वाईट होऊ शकतं, असं म्हणत अंकुश आता भावनाला घरी घेऊन जाण्यासाठी अबोलीला सांगतो. अबोली म्हणते, छोटी आई आत्ताच्या आत्ता तुम्ही माझ्यासोबत चला बरं, अंकुश सरांनी मला सांगितलेलं आहे की तुम्हाला माझ्यासोबत घेऊन जायला. यावरती भावना म्हणते, नको गं अबोली, माझ्यावरती तू इतकं प्रेम दाखवू नकोस, मी त्या लायकीची नाही आहे, मी तुम्हाला त्रास देण्यासाठी किती काय काय केलेलं आहे, त्यामुळे या सगळ्यामध्ये तू मला ना दया दाखवू नकोस, मला जाऊ दे कुठेतरी. अबोली म्हणते, असं कसं, तुम्हाला काही झालं तर मला बरं वाटेल का? आई आहात ना तुम्ही माझ्या, मग माझ्या आईने कुठेही गेलेलं मला चालणार नाही, त्यामुळे आत्ताच्या आत्ता तुम्ही माझ्यासोबतच चला, असं म्हणत इकडे आता लगेचच अबोली भावनाला घेऊन घरी येत असते. भावना नको नको म्हणत असते, तरीसुद्धा अबोली तिचं काही ऐकत नाही आणि आता तिला आपल्या घरी घेऊन यायलाच निघते. भावना आणि अबोली घरी येतात. इकडे आता रमा भावनाचं स्वागत करते, छानपैकी औक्षण करते आणि भावनाला घरात घेते. त्यावरती इकडे राघू म्हणते, खरंच तुम्ही या घरात आलात ना हे खूप चांगलं झालेलं आहे, या घरात आलात हे खूप चांगलं झालं, म्हणजे तुम्ही सेफली इथे राहू शकता ना, असं म्हणत ती आता भावनाचं स्वागत करते. भावना आल्यावरती रमा म्हणते, बरं झालं तुम्ही इकडे आलात ते. यावरती राघू तिला पाणी देते. भावना म्हणते, खरं तर मी तुमच्यासोबत इतकं काही वाईट केले, या घरात राहण्याची माझी बिलकुल लायकी नाही आहे, मी या घरात नाही राहू शकत, माझंच मन मला खूप खात राहील. यावरती अबोली म्हणते, छोटी आई हे बघ, मी तुला काय सांगते ते ऐक, या घराला सोडून तू कुठे कुठे जाणार नाही आहेस, कारण हे घर माझं आहे, तू माझी आई आहेस आणि या घरातली माणसं सगळी तुझी आहेत, प्लीज छोटी आई मला सोडून कुठे जाऊ नकोस. यावरती भावना म्हणते, हो नाही गं मी लेकी तुला सोडून कुठे जाणार, असं म्हणत भावना तिला मिठी मारते. फायनली आता भावना घरी राहायला आली असते म्हणून राघू खुश असते आणि म्हणून क्रिश खुश असतो. क्रिश म्हणत असतो, खरंच आज तू जे काही वागलीस ना, तुझं जितकं कौतुक करावं ना तितकं थोडं आहे. मनातला सगळा राग विसरून तू न अबोलीच्या आईचं जे स्वागत केलंस ना, मला तुझा खूप अभिमान वाटतो रा राघू. राघू म्हणते, हे बघ मी मनातला राग बिलकुल विसरलेले नाही आहे, तुला माहिती आहे माझ्या मनातला राग हा तसाच आहे, मी राग विसरलेले नाही आहे आणि राग असा निघून जात नाही. आणि क्रिश तू माझ्याकडून अपेक्षाच कशी करतोस की मी राग विसरून जाईन म्हणून? मी हा राग बिलकुल नाही विसरलेले, माझ्या मनात हा राग कायम आहे. क्रिश म्हणतो, काय तुझं चाललंय तरी काय, अगं आता तरी सुधार तू, बास झालं हे सगळं.
तोपर्यंत इकडे आता फोन करून लगेचच अंकुश पोलीस स्टेशनमधून कॉन्स्टेबल सांगत असतो की सर तुम्ही ताबडतोब निघून या. इकडे आता घरामध्ये सगळं हसीखेळीचं वातावरण असतं, पण राघू मात्र खूप चिडलेली असते. क्रिश तिला ओरडत असतो की वेड्यासारखं काहीतरी करू नको. राघू म्हणते जे मला करायचं ना तेच मी याच्यापुढे पण करणार आहे, मला तू रोखू शकत नाहीस, कारण अबोलीने माझा जो सगळ्यांच्या समोर वहिनीने अपमान केलाय ना तो अपमान मी कधीच विसरणार नाही, त्या अपमानाचा मी बदला घेणार. राघूच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच असतं. घरामध्ये सगळेजण छानपैकी गप्पा गोष्टी करत असतात, जेवण चालू असतं, भावना सगळ्यांना मदत करत असते. त्याच वेळेला अंकुशला कॉल येतो की इकडे आता शक्तीने खूप मोठा गोंधळ घातलाय, शक्तीने एका माणसाला ओलीस धरले आणि त्याला सोडण्यासाठी तो तयार नाहीये. सर तुम्ही ताबडतोब या, त्या शक्तीला आपल्याला कंट्रोलमध्ये आणायचं आहे. मग ताबडतोब अंकुश ड्युटीवरती येतो. ड्युटीवरती आल्यावरती तो म्हणतो शक्ती सोड, त्याला सोड. शक्ती म्हणतो मी नाही सोडणार आहे. यावरती अंकुश आतमध्ये येतो आणि म्हणतो हे बघ, या पोलीस स्टेशनमध्ये फक्त आणि फक्त माझाच हुकूम चालतो, कुणीही मला काहीही बोललं ना तरी मी तुला इथून सोडणार नाही, हे मात्र लक्षात ठेव, तुझी इथून सुटका होणार नाहीये. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, गपचूप गुमान त्याला सोडायचं. यावरती शक्ती म्हणतो तुला काय वाटतं मी इथून सुटू शकणार नाही? माझ्या डोक्यावरती कुणाचा हात आहे तुला माहिती आहे का? एकदा का मी इथून सुटलो ना की तुझ्या बायकोचं काम तमाम करणार. मग अंकुश चिडतो, त्याचा गळा धरतो आणि तू तू माझ्या बायकोचं काम तमाम करणारस का? यावरती शक्ती म्हणतो हो, माझ्या डोक्यावरती प्रतापरावांचा हात आहे, पण इतकंच नाहीये, नुसतं माझ्या डोक्यावरती प्रतापरावांचा हात नाहीये तर या सगळ्यामध्ये मला न अजून एका मोठ्या माणसाची साथ आहे. त्या मोठ्या माणसाची साथ कोण आहे हे तुला कधीच कळणार नाही, पण तो मोठा माणूस मला याच्यामध्ये अजिबात अडकवून ठेवणार नाही, तो मला इथून सोडवणार आणि ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे, इतकी गोष्ट मात्र आता लक्षात घे. असं म्हणत इकडे आता अंकुशला धमकी दिल्यावरती अंकुश म्हणतो तू आणि तू मला धमकी देणार का? एक गोष्ट लक्षात ठेव, तू मला धमकी देण्याच्या ह्याच्यातच नाही आहेस. माझ्या बायकोच्या केसाला पण धक्का लाव, तिच्या सावलीला पण मी तुला हात लावू देणार नाही, असं म्हणत अंकुश खूप चिडलेला असतो आणि आता शक्तीला चांगला धडा शिकवतो. अबोली आता केसचा अभ्यास करत बाहेर बसलेली असते आणि कशा पद्धतीने परशु परबची केस सोडवता येईल हा विचार करत असताना तिकडे आता तिच्या डोक्यामध्ये सतत विचार चालू असतात की तो ख न्यायव्यवस्थेचा विश्वास नाही आहे का, न्यायव्यवस्थेवरचा त्याचा विश्वास इतका उडाला असेल. एक ना शंभर विचार डोक्यात चालू असताना तिकडे भावना येते आणि अबोली अगं रात्रीच्या वेळेला तरी शांत झोप, दिवस रात्र तुझ्या डोक्यामध्ये सतत विचार असतात ते म्हणजे केस केस आणि केस, अगं रात्रीच्या वेळेला तरी शांतपणे झोपावं. अबोली म्हणते छोटी आई खरं सांगू का तर रात्रीच्याच वेळेला या सगळ्यामध्ये शांतता मिळते ना, मग शांतपणे एखाद्या गोष्टीचा विचार करता येतो आणि त्याच गोष्टीचा मी विचार करत होते. यावरती आता मात्र इकडे भावना म्हणते मी तुझ्या डोक्याला छानपैकी तेल लावून देते. कसं आहे ना, डोक्यामध्ये सतत सतत विचार करण्यापेक्षा आपण या गोष्टीचं थोडं रिलॅक्सपणे विचार करावा. कोणत्या केसबद्दल विचार करतेस?
अबोली म्हणते, त्या आजी माहिती आहेत कोर्टामध्ये सतत मला केस लढ केस लढ म्हणत होत्या, त्याच आजींचा मुलगा परशु परब, त्याच्याच त्याने खून केल्याचा आरोप आहे आणि तीच केस आहे. यावरती आता मात्र भावना म्हणते, बस अशी मी डोक्याला तेल लावते. आणि डोक्याला तेल लावता लावता भावना म्हणते, कसं आहे, पुरुष न हट्टी असतात, म्हणजे त्या पुरुषांना आपल्या एखाद्या जवळच्या व्यक्तीला त्रास होतोय किंवा जवळच्या व्यक्तीला सेन्सिटिव्ह हे होतोय ते जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत ते हट्टीपणा चालूच ठेवतात. आणि त्यामुळे त्यांना जर का आपल्याला कंट्रोलमध्ये करायचं असेल ना तर जवळची व्यक्ती एखादी आहे तिला किती त्रास होतोय हे दाखवून दिलं तर आणि तरच ते आपलं ऐकतात. अबोलीला एक हिंटच मिळते. अबोली म्हणते, छोटी आई तू थांब ना, मी पटकन जाऊन येते. भावना म्हणते, आत्ता कुठे निघालीस तू? यावरती अबोली म्हणते, छोटी आई मला ना खूप मोठं काहीतरी पटकन सुचलेलं आहे आणि त्यामुळे मी पटकन जाऊन येते. असं म्हणत अबोली उठते. भावना विचार करते की ही अचानकपणे गेली तरी कुठे? भावना तिथेच बसून राहते. तोपर्यंत इकडे आता अंकुशला भेटण्यासाठी सिनियर इन्स्पेक्टर येतात आणि ते म्हणतात, खरं तर शासनाने माझ्यावरती खूप मोठी जबाबदारी सोपवलेली आहे की आपल्या पोलीस डिपार्टमेंटमधला कर्तव्यदक्ष अधिकारी शोधून त्याला त्याला खूप मोठा सन्मान मिळवून द्यायचा आहे. तर माझ्या माहितीमध्ये आत्तापर्यंत कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून तुझ्या इतका कर्तव्यदक्ष कुणीच नाही आहे आणि त्यामुळे मी हा पुरस्कार तुला जाहीर करतोय. असं म्हणत तो आता अंकुशला सगळ्यांच्या समोर पुरस्कार जाहीर करतो आणि अंकुशचं सगळेजण कौतुक करायला लागतात. त्यावरती अंकुशला आता क्रिश पण टाळ्या वाजवायला लागतो. तर मात्र अंकुश म्हणतो, खरं सांगू का तर हा माझ्या एकट्याचा एकट्याचा पुरस्कार नाही आहे, मी एकट्याने हे काहीच करू शकलो नसतो. हा सगळा पुरस्कार आहे ना तो माझ्या पूर्ण टीमचा, कारण माझी पूर्ण टीम माझ्या इतकीच लॉयर आहे. यावरती मग मात्र लगेचच इकडे आता इन्स्पेक्टर म्हणतात, हो, कारण फक्त आपल्याच पगारावरती राहणारे ऑफिसर हे ना हाताच्या बोटावरती मोजण्या इतके आहेत, त्यातला तू एक. आपला पगार हाच आपला हक्काचा पैसा आहे इतकं मानून तू स्वतः त्याच्यावरती खूप काम करतोस आणि गुन्हेगारांना पकडून देण्यासाठी जे काही करतोस ना त्यासाठी खरंच तुझे जितके आभार मानावे तितके थोडे आहेत आणि हा पुरस्कार तुला जाहीर होतोय. असं म्हणत अंकुशला पुरस्कार जाहीर केल्यावरती सगळेजण छानपैकी टाळ्या वाजवून अंकुशचं कौतुक करतात आणि सगळे बाहेर गेल्यावरती मग मात्र अंकुश एक वेगळीच डिमांड करतो. अंकुश डिमांड करतो ती म्हणजे तो सांगतो, खरं सांगू का तर हा पुरस्कार मला द्यायच्याऐवजी तुम्ही हा पुरस्कार क्रिशला दिलात ना, क्रिश संभेराव, तर जास्त चांगलं होईल. म्हणजे कसं आहे ना, तो सुद्धा माझ्या इतकाच प्रामाणिक आहे, माझ्या इतकाच मेहनत करतो आणि माझ्यासारखाच आहे. त्यामुळे मला वाटते की प्रोत्साहन म्हणून आपण त्याला हा पुरस्कार दिला तर.
यावरती मग मात्र इन्स्पेक्टर म्हणतात, ठीक आहे, तू म्हणत आहेस ना तर मी त्याचा विचार करेन, पण पुढल्या वेळेला. आता सध्या हा पुरस्कार तू स्वीकार. अंकुश म्हणतो, नाही, पुढल्या वेळेला नको, आपण याच वेळेला क्रिशला हा पुरस्कार दिला तर, असं म्हणत अंकुश हट्टाला पेटतो. अंकुश हट्टाला पेटतो. मग मात्र आता इकडे पोलीस ऑफिसर म्हणतात, ठीक आहे, तुझं तसं म्हणणंच असेल ना तर हा पुरस्कार आपण क्रिशसाठी जाहीर करण्याचा विचार करू, पण मी काही तुला आश्वासन देत नाही, या सगळ्यामध्ये हा पुरस्कार मी क्रिशला देण्याचं बघतो. तोपर्यंत इकडे आता भावना घरात काम करत असते, घरामधली लादी फरशी पुसत असते. हे सगळं राघू पाहत असते आणि राघू विचार करते, ही कितीही साळसूदपणाचा आव आणला तरी ही काही सुधारणार नाहीये, हिच्या अंगात कपट कारस्थान आहे आणि इथे पण कोणतं तरी कपट कारस्थान घेऊनच ही आली असणार आहे. हिला धडा शिकवायला मला काही वेळ लागणार नाही, हिला कामाची हौस आहे ना, करू दे हिला काम, असं म्हणत मुद्दाम आता तेलाचा डबा ओट्यावरती असलेला इकडे आता ती सांडते आणि सॉरी सॉरी माझं लक्ष नव्हतं, चुकून तो डबा सांडला अशी ॲक्टिंग करायला लागते आणि तिला पुसायला लावते. तोपर्यंत रमा येते. रमा म्हणते, राघू ही फरशी तू पुसून काढ, तुझ्या हातून डबा सांडलाय ना, मग ही फरशी पुसायचं काम तुझं आहे, असं म्हणत ती राघूला फरशी पुसायला सांगते. राघू म्हणते, आई अगं त्या बोलतायत ना मी पुसते म्हणून, मग तू मला काही फरशी पुसायला सांगतेस? रमा म्हणते, तुझ्या हातून सांडलाय ना, मग ही फरशी तुलाच पुसायला पाहिजे, असं म्हणत रमा पण हट्टाला पेटते, राघू पण हट्टाला पेटते, दोघी जणी हट्टाला पेटलेले असतात. राघू म्हणते, मी काही ही फरशी वगैरे पुसणार नाहीये. त्यावरती मग मात्र आता इकडे सगळा सावळा गोंधळ, भांडणं चालू होतात. रमा पण हट्टाला पेटून राघूला ती फरशी पुसायला लावते. राघू म्हणते, आई हे अति चालले, म्हणजे या घरामध्ये मी मुलगी असून मला मुलीचा मान सन्मान कधीच दिला जात नाही, मला हे काही पटत नाही आई, असं म्हणत आता मात्र ती चिडलेली असते आणि घरामध्ये भांडणाचे पुन्हा एकदा तंटे वाजायला लागतात. तोपर्यंत इकडे आता पोलीस स्टेशनला सांगितलं जातं की सुजित म्हणजे या शक्तीला शक्तीला जे बेल मिळालेली आहे आणि शक्तीला बेल मिळून तो निघून गेलेला आहे. शक्तीचं जामीन झालं हे कळल्यावरती अंकुश चिडतो. तितक्यात शक्तीचा अंकुशला कॉल येतो आणि तो म्हणतो, तुला काय वाटलं, तू मला ह्या जेलमध्ये अडकवून ठेवू शकशील? बिलकुल नाही, तू मला या जेलमध्ये अडकवून ठेवू शकत नाहीस, कारण कारण या जेलमधून मी फरार झालोय. तुला आधीच सांगितलं होतं ना की मी इथून सुटणार, माझ्या डोक्यावरती खूप मोठ्या व्यक्तीचा हात आहे आणि ही काळ्या दगडावरची पांढरी रेषा आहे, असं म्हणत तो अंकुशला चॅलेंज देतो की बघ आता अबोलीचा मी कसा खात्मा करतो ते, असं म्हणत आता मात्र शक्तीने अंकुशला चॅलेंज दिलेलं असतं. तोपर्यंत अबोलीसुद्धा आता परबला भेटायला येत असते. त्या परशु परबची आता अंकुशच्या जेलमध्ये रवानगी झालेली असते. अंकुशच्या जेलमध्ये परशु परब येतो आणि अबोली ती केस लढते. आता ह्या सगळ्यामध्ये परशु परबची केस अबोली कशी लढणार, या सगळ्याचा आता अंकुशपर्यंत काय परिणाम होणार हे मात्र पाहणं रंजक ठरणार आहे.